नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro machinery च्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तन्मय भोसले. आज आपल्याकडे कस्टमर आले होते. नाव काय साहेब आपलं?
कालिदास महिपती चोरगे, उरावडे.
गाव कोणतं आहे? साहेब उरवडीवरून आले होते
कालिदास चोरगे सांगा नाही तर.
Brush cutter घेण्यासाठी आपल्याकडे. तर तुम्ही Brush cutter आपल्याकडे घेण्यासाठी आलात, तुम्हाला माहिती वगैरे कशी मिळाली, कुठून मिळाली, काय?
यूट्यूबवरून मिळाले.
म्हणजे आपलं तुम्ही व्हिडिओ बघून आलेला आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओत मशीन कसं वाटलं आपलं?
हा व्हिडिओ बघून आलो. चांगलं वाटलं ना.
कसं चालतंय मशीन? आता तुम्हाला डेमो त्यांनी साहेबांनी डेमो वगैरे घेतलाय, मशीन चालवून बघितलंय, तुम्ही बघू शकता मशीन साईडलाच आपल्या इथे घास होती, चालवून मशीन त्यात बघितलंय त्यांनी. तुम्हाला मशीन वगैरे कसं वाटलं चालवताना?
चांगलं वाटलं.
मशीन कसं आहे, जड आहे किंवा ऑपरेट करायला कसं वाटतंय?
मॅडम वाटलं.
म्हणजे ऑपरेटिंगला पण मशीन सोपं आहे.
सोपं वाटलं.
त्यात काय तुम्हाला अजून काय प्रॉब्लेम वगैरे वाटतोय का?
नाही काय प्रॉब्लेम वाटत.
नाही का? मग तुम्ही जर अजून कोणाला घ्यायचं असलं तर तुम्ही कोणतं सांगाल? हे 2 स्ट्रोकचं मशीन तुम्ही घेतलंय 555 सीसीचं, Kisankraftचं 555 सीसीचं मशीन आहे, 555 मॉडेल येतं, 52 सीसी मध्ये मशीन येते. तर ह्या मशीनने तुम्ही कसं काय ह्याच्याबरोबर तुम्हाला 5 प्रकारचे अटॅचमेंट आपण फ्री देणार आहे. तुम्ही बघू शकताय ही नायलॉनच्या दोरीची एक अटॅचमेंट राहते, त्याबरोबर एक रोटर येतो, एक चेनसॉ येतो, चांगल्या क्वालिटीचा चेनसॉ येतो आपल्याकडे. तुम्ही बघू शकताय चेनसॉची क्वालिटी पण चांगली राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साहेब आपल्याकडे स्पेअर पार्ट वगैरे अवेलेबल आहेत का या मशीनचे सगळे? तुम्ही सांगा जरा शेतकऱ्यांना.
कुठं? इथंच का तिकडं?
हो, इथंच आपल्या इकडं स्पेअर पार्ट वगैरे मिळतील का Kisankraftच्या आपल्या ब्रश कटरचे?
मिळतील ना तुमच्याकडे.
100%. तुम्ही बघितलं आता शोरूम वगैरे आपलं. तर शेतकरी मित्रांनो, Kisankraftच्या कंपनीचं तुम्हाला कोणतंही पाहिजे असलं, काहीही पॉवर विडर पासून ते छोट्या Spray pump पर्यंत सगळं आपल्याकडे मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ऑफरमध्ये पण मिळणार आहेत, त्यामुळे खरेदी करण्यासाठी नक्की या. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जी अटॅचमेंट आपण देतो ती आपण फ्री देतो, म्हणजे असं नाही की ती लो क्वालिटीची असते, क्वालिटी पण आपल्या अटॅचमेंटची एक नंबर असते. तुम्ही बघू शकताय. आता तुम्ही साहेब गेल्यानंतर मला डेमो काढून व्हिडिओ पाठवा आणि बाकी शेतकऱ्यांना पण सांगा, तुमच्या भागात आता बरेच शेतकरी असतील, त्यांना पण जर Brush cutter घ्यायचा असेल तर त्यांना पण सांगा.
हा ठीक आहे. बरोबर.
आणि आपल्या ह्या मशीनच्या डेमो नंतर किंवा तुम्ही आता खरेदी केलंय तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
चांगलं आहे मशीन.
मशीन चांगलं आहे आणि खरेदी करा वगैरे काय, किंवा 2 स्ट्रोकचं मशीन चांगलं आहे का 4 स्ट्रोकचं मशीन चांगलं आहे?
टू स्ट्रोकचं ना.
2 स्ट्रोकचं मशीन चांगलं राहते.
चांगलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यात काय होतंय, ह्याच्यात अटॅचमेंट तुम्हाला 5 प्रकारच्या फ्री येतात. त्याचबरोबर काय होतंय, 2 स्ट्रोकच्या मशीनमध्ये पॉवर चांगली मिळते तुम्हाला, त्यामुळे 2 स्ट्रोकचं मशीन माणसं घेतात. आता साहेबांना चेनसॉ रोटर, परत एक 80 दाताचा ब्लेड आणि 3 दाताचा ब्लेड, अशा 5 प्रकारच्या अटॅचमेंट साहेबांना मिळालेल्या आहेत. साहेब आता बऱ्यापैकी आता आपण रोटरने जी भांगलणी वगैरे असते, मशागत असते पाटातली वगैरे, ती तुम्ही करू शकता व्यवस्थित. छोट्या फांद्या वगैरे कापायच्या असतील झाडाच्या तर चेनसॉ आहे आपल्याकडे. बऱ्याचशे तुम्ही भरपूर कामं करू शकता. आता ह्यो 80 दाताच्या ब्लेडनं आपण मोठं तण असेल किंवा मोठ्या बुडक्याचं तण म्हणतो आपण, ते काढू शकताय. 3 दाताच्या ब्लेडने जे तुमचे किरकोळ मधलं तण असलं किंवा तुमचं सोयाबीन वगैरे असलं, भात असला तर ते पण तुम्ही काढू शकताय. बऱ्याचशी कामं तुमची सोपी होणार आहेत फक्त एका मशीनीमुळे. त्यामुळे मशीन तुम्ही बघा, नक्की खरेदी करा. आणि ह्याच्यात बरोबर भरपूर साऱ्या ऑफर्स आता चालू आहेत. कॉल करा आपल्याला. आपला नंबर आहे 9145233737 आणि 8879045398. नक्कीच कॉल करा आणि आपल्या शोरूमला व्हिजिट करा. आपलं शोरूम सातारामध्ये पिरवडी खेड हायवेच्या शेजारीच आहे, NH 4 highway साईडला. नक्की व्हिजिट करा आणि आपल्या या ऑफर्सचा लाभ घ्या. धन्यवाद.